आदिवासी कातकऱ्यांच्या झोपडींवर शासनाचा बुलडोजर, नुकसानग्रस्त आदिवासींना भरपाई द्या अन्यथा लाल बावटा काढणार बिऱ्हाड मोर्चा. आज देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष उलटली तरीसुद्धा शासन आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अपयशी ठरत आहे. आजही आदिवासी समाज मूलभूत हक्कांपासून वंचित आहेत. वसई तालुक्यातील अर्नाळा गावात अनेक वर्षांपासून वसलेल्या आदिवासी कातकरी समाजाच्या झोपडींवर जेसीबीच्या सहाय्याने आज तोडक कारवाई करण्यात आली आहे. ह्या दरम्यान सदर आदिवासी कुटुंब रोजगार हमी योजनेअंतर्गत मजुरी करण्यासाठी गेले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसांनी आदिवासी कातकरी आदिम जमातीला आधार कार्डपासून सर्व सुविधा पुरविण्याची घोषणा केली असून वसई तालुक्यातील कातकऱ्यांच्या झोपडीवर अशा प्रकारे कारवाई करून त्यांना बेघर करण्याचे काम प्रशासन करत आहे. वसई तहसीलदार अविनाश कोष्टी यांनी आमच्या माहितीनुसार कातकरी समाजावर पी एच डी केलेली आहे. मात्र त्यांनी नेमका कशावर पी एच डी केली आहे? कातकऱ्यांची घर मोडण्यावर की अशा प्रकारे कातकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त करण्यावर, असा सवाल कॉम्रेड अरुणा मुकणे यांनी उपस्थित केला आहे. ह्या तोडक कारवाईला लोकशाही महिला संघटनेच्या माध्यमातून महिला कार्यकर्त्यांनी विरोध करत सध्या तोडक कारवाई थांबविली आहे. अर्नाळा येथील सरकारी जमिनीवर शेकडो परप्रांतीयांचे नवीन अनधिकृत बांधकामे असून मात्र कातकऱ्यांच्या झोपडींवर कारवाई का, असा संतप्त सवाल का मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लालबावटा पक्षाचे जिल्हा कमिटी सदस्य कॉम्रेड शेरू वाघ यांनी उपस्थित केला. तसेच ज्या अधिकाऱ्यांनी आदिवासी कातकरी समाजाच्या झोपडींवर कारवाई करण्यास आदेश दिले व ज्यांनी त्या आदेशाची अंमलबजावणी केली त्यांच्या विरोधात तात्काळ कारवाई करून नुकसानग्रस्त आदिवासींना भरपाई द्या, अन्यथा संपूर्ण बिऱ्हाडासह मोर्चा काढून तहसील कार्यालयात ठिय्या मांडू, असा इशारा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लालबावटा पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे.
ओय थांबा, ओय जेसीबी थांबव. ओय थांबा, ओय थांबव, थांबव. कुठे गेला तलाठी? कशाला झोपडं तोडला सांगा. पहिला एवढं झोपडं तसंच आहे.
सर्वांना बोलायचं.
राहायला येणार आहे ना, बांधला आता तोडला तर कोण राहायला येणार? एकदम तयार झालेला बनवलेला राहायसाठी ना. भाड्याचे पैसे तुम्ही देणार का आम्हाला? आम्ही भाड्याने राहणार, तिकडे भाड्याने पैसे देणार तुम्ही आम्हाला माहिती नव्हता.